ती 9 आठवड्यांची गरोदर असताना तिला मेंदूत रक्तस्राव झाला. डॉक्टरांनी प्रयत्न करूनही तिला वाचवण्यात यश आलं नाही. तिला ब्रेनडेड घोषित केलं गेलं. मात्र तिच्या गर्भाशयात त्यावेळी 2 चिमुकली हृदय धडकत होती. हो, तिला जुळं होणार होतं. CT scan, sedatives यांच्या माऱ्यामुळे आणि आता तर तिच्या मेंदूने साथ सोडल्यामुळे तिचे गर्भ वाचणे शक्यच नव्हते. 48 तासांनी ही हृदय काम करणं बंद करतील आणि मग आई आणि तिची दोन्ही मुलं अशी 3 शवं आम्ही तुम्हाला देऊ, असं हॉस्पिटलमधून तिच्या नवऱ्याला सांगण्यात आलं. 48 तासांनी तपासल्यावर देखील दोन्ही हृदय धडकत होती, किंबहुना उत्तम प्रकारे कार्यरत होती. अजून 24 तास थांबण्याचं ठरवण्यात आलं. 24 तासांनी देखील परिस्थिती जैसे थे. विशेष म्हणजे तिच्या मेंदूने कार्य करणं बंद केलं होतं, मात्र बाकी सगळे अवयव सुरळीतपणे सुरू होते. डॉक्टरांसाठीही हा धक्काच होता. आता मात्र त्यांनी या दोन्ही जीवांना जगवायचे ठरवले. कदाचित तिची शेवटची इच्छा हीच असावी. तिची ICCU खोली सजवण्यात आली. गर्भातल्या जुळ्यांकरता हॉस्पिटलचे कर्मचारी रोज नित्यनेमाने गाणी गाऊ लागले, वाद्य वाजवू लागले. काही नर्सेस तिच्या पोटाला रोज कुरवाळत होत्या. थोडे थोडके नव्हे तर पुढचे तब्बल 123 दिवस तिला कृत्रिमरित्या जिवंत ठेवण्यात आलं आणि 2 गोंडस जुळ्यांना जन्म देण्यात आला. त्यांच्या जन्मानंतरच तिला मृत म्हणून घोषित करून शव कुटुंबियांच्या स्वाधीन केलं गेलं. नाही, ही कल्पनारम्यता नाही, ही सत्य घटना आहे. ब्राझील येथील फ्रँकलिन दा सिल्वा जंबोली पाडिल्ला असे त्या मातेचे नाव असून ती जग सोडून गेली तेव्हा तिचं वय होतं अवघं 21 वर्ष. या घटनेला आईचं प्रेम म्हणा वा भगवंताचा चमत्कार, वैद्यकीय क्षेत्रातली ही अनोखी घटना आहे खरी. तिचे डॉक्टर आणि हॉस्पिटलचे सर्वच कर्मचारी यांचं करावं तितकं कौतुक कमीच. अश्वत्थाम्याच्या अस्त्राच्या प्रभावाने मृत जन्माला येऊनही भगवंताच्या आशीर्वादाने प्राणप्राप्ती झालेल्या परीक्षिताची कथा आपण महाभारतात ऐकतो तेव्हा कित्येक बुद्धिवादींचा त्यावर विश्वास बसत नसतो. मात्र फ्रँकलिनसारख्या अनुभवावरून आपली बुद्धी हे सर्वोच्च साधन नसून तिच्या पलीकडे बरंच काही अस्तित्वात आहे याची जाणीव ठळकपणे अधोरेखित होते.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.